नमस्कार, आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी झटपट बनवता येईल असं बटाटा चीज सँडविच. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कढई गरम करायला ठेवली होती. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यात एक चमचा तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यात एक चमचा जिरे घालायचं. जिरे व्यवस्थित फुललं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा ट्रान्सपरंट होतो तोपर्यंत परतून घ्यायचं, जास्त लाल करायचा नाही. कांदा छान परतून झाला आहे, व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची. तुम्ही इथे बारीक चिरलेल्या दुसऱ्या भाज्याही घालू शकतात, गाजर किंवा हिरवा मटार, तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर हे मिक्स करून घेऊ. मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी ह्यात एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, पाव चमचा धने पावडर घालायची, पाव चमचा गरम मसाला पावडर घातला आहे. चवीपुरते मीठ घालायचे. त्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतून झाला आहे. कांदा आणि शिमला मिरची छान शिजली आहे. त्यानंतर मी ह्यात पाच मोठे बटाटे शिजवून घेतले होते आणि मॅश करून घेतले आहेत, ते घालायचे. बटाटे खूप मॅश करायचे नाहीत, थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्यात. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान मिसळून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करायचं. त्यानंतर ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर आपण सँडविच कसं बनवायचं ते बघूया. सँडविच बनवण्यासाठी मी इथे गव्हाचे ब्रेड वापरले आहेत, तुम्ही मैद्याचेही वापरू शकतात, कुठल्याही ब्रँडचे ब्रेड वापरू शकतात. त्यानंतर मी इथे एका ब्रेडला तिखट चटणी लावते आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित पूर्ण ब्रेडला चटणी लावून घ्यायची. त्यानंतर मी इथे दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो केचप लावला आहे. ह्या पद्धतीने दोन्ही ब्रेडला व्यवस्थित सॉस लावून घ्यायचं. त्यानंतर मी इथे चीज स्लाइस घेतला आहे. एका ब्रेडवर चीज ठेवायचं. तुम्ही क्यूब घेऊन किसूनही टाकू शकता किंवा मोझरेला चीजही वापरू शकता. त्यानंतर ह्यावर बटाट्याची भाजी स्प्रेड करायची. भाजी व्यवस्थित सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर वरून एक स्लाइस चीज ठेवायचं आणि वरून दुसरा ब्रेड लावायचा.
आणि इथे sandwich तयार आहे. आता आपण हे sandwich तव्यावर भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावर मी बटर घातलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकतात किंवा साजूक तूप वापरू शकतात. बटर तव्यावर सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि sandwich व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. sandwich एका साईडने व्यवस्थित भाजू द्यायचं. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. sandwich खूप कुरकुरीत होतं. एका बाजूनी sandwich दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर पलटवून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने sandwich खूप कुरकुरीत आणि खूप छान खरपूस झालेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. त्यानंतर कडेने थोडंसं बटर घालायचं आहे आणि दुसरी बाजू पण व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. ह्या पद्धतीने sandwich व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. चेक करून घ्यायचं व्यवस्थित भाजलं की नाही. आणि दोन्ही बाजूने sandwich खूप छान भाजून झालं आहे, कुरकुरीत झालं आहे. आता आपण हे काढून घेऊ. त्यानंतर sandwich ह्या पद्धतीने मधून कट करून घ्यायचं. ह्या पद्धतीने घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी sandwich तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.